पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्म्यांचे गौरव असो. हालेलुया. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, Hallelujah, hallelujah, Praise the Lord. प्रभूने सांगितलं, तुम्ही कबुतराप्रमाणे निरुपद्रवी व्हा. कबुतराला कोणतरी त्रास द्यायला गेलं तर एक आवाज, एक साधा आवाज काढणार, त्यानंतर आपले मान थोडा आतमध्ये खेचून घेणार, डोळ्यातून थोडा आसू वाहणार. Praise Lord. कबुतराचं काम तेवढंच आहे. देवाच्या लेकरांना परमेश्वराने बोललेलं आहे, अडचणीमध्ये सापडायच्या अगोदर सावध राहा. हालेलुया. त्यानंतर मात्र पुढच्या गोष्टीकडे जा. Hallelujah, Praise the Lord, hallelujah. मार्गदर्शन तुम्हाला देण्यासाठी देवानी कायम तुमच्यामध्ये राहण्यासाठी पवित्र आत्म्याला पाठवलेलं आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. पवित्र आत्मा नेहमी तुम्हाला मदत करणार. Praise the Lord, hallelujah. मी मिसाला यायला थोडा उशीर झाला. Praise the Lord. Sister अलिशानी एक गाणं संपवलं, दुसरं गाणं चालू केलं. Praise the Lord, hallelujah. सिस्टरने गाणं चालू केल्यावर मी येशूला सांगितलं, येशू, सिस्टरना अजून थोडा ज्ञान द्या. हालेलुया. अजून थोडा ज्ञान द्या. Praise the Lord. टाळी वाजवायला सांगा सिस्टरांना. Praise the Lord. त्या क्षणामध्ये सिस्टरने तुम्हाला बोलले, आपण टाळी वाजवूया म्हणून. Hallelujah, praise the Lord, hallelujah. म्हणजे पवित्र आत्म्याला एखाद्या गोष्टी बोललं तर पवित्र आत्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करताय. हालेलुया. फक्त कॅथोलिक लोकांच्या मध्ये नाहीये, पवित्र आत्मा जगामध्ये सर्वांच्या मध्ये आहे. हालेलुया. पवित्र आत्म्याला सांगितलं तर पवित्र आत्मा ते काम करणार, सोपवून द्यायचं. हालेलुया. पवित्र आत्मा थोडासा तिला सांगा, पवित्र आत्मा तिला एक अक्कल द्या, तिला एक ज्ञान द्या. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. म्हणून प्रभूने आपल्याला सांगितलं, सापाप्रमाणे चतुर व्हायचं आहे आणि कबुतराच्या गोष्टी विसरायचं नाही. मारहाण, शिवीगाळ हे नाही आपलं काम. दुसरा भरपूर मार्ग आहे एखादे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. हालेलुया. वरदानाबद्दल क्लास घेताना संत पौलानी महत्वाची एक सूचना दिली. First Corinthians chapter fourteen verse twenty, विसावा वचनामध्ये. आपण दोन्ही हात वर करत सिस्टरांच्या मागे हे वचन आता बोलूया.
बंधुजन हो, बालबुद्धीचे होऊ नका, पण दुष्टपणाबाबत तान्ह्या मुलासारखे आणि समजूतदारपणाबाबत प्रौढांसारखे व्हा.
कबुतराच्या गोष्टी ज्या ज्या लोकांना कळत नाही, हालेलुया, त्यांच्यासाठी येशूने कबुतराच्या गोष्टी जे केले ते पौलानी लहान बाळाच्या उदाहरणातून बोलले.
हालेलुया.
Praise Lord. Hallelujah, hallelujah. कुठला अध्याय आहे? चौदावा अध्याय. पूर्ण चौदावा अध्याय अन्य भाषेच्या वापराविषयी असलेले क्लास आहे. अन्य भाषा. Hallelujah.
Hallelujah.
Gift of tongue. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah. बोलता बोलता इतर अनेक दानाबद्दल पण तिथे लिहिलेलं आहे. त्यातील विसावं वचन आपल्याला वावरताना, माणसांच्या मध्ये वावरताना ध्यानात ठेवायच्या गोष्टीबद्दल बोललेलं आहे. आपण उजवा हात वर करू, परत एकदा सिस्टरांच्या मागे बोलूया. हालेलुया. पुस्तक कोणतं आहे?
करिंथकरांस पहिले पत्र, अध्याय चौदा, वचन वीस.
हा, हालेलुया. पाठ करून घेऊया आपण.
बंधुजन हो, बालबुद्धीचे होऊ नका, पण दुष्टपणाबाबत तान्ह्या मुलांसारखे आणि समजूतदारपणाबाबत प्रौढांसारखे व्हा.
काही गोष्टीविषयी लहान मुलांच्या सारखं होणं गरजेचं आहे, काही गोष्टीविषयी लहान मुलांच्या सारखं नाही, प्रौढ होणं गरजेचं आहे. हालेलुया. ज्या वयामध्ये मी पोहोचलेलो आहे त्या वया मर्यादामध्ये ज्या जिथे जसे मी राहायला पाहिजे तसे मी राहणे गरजेचं आहे. Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू.
तुमच्यामध्ये कोणाला तरी मेंदूच्या संबंधामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, एक साईड थोडासा दुर्बळ आहे आणि तुम्हाला अधूनमधून चक्कर येत आहे. Praise the Lord. ज्या व्यक्तीला असे चक्कर येत आहे त्या व्यक्तीला प्रभू आता स्पर्श करत आहे. असे कोण आहे का अधूनमधून चक्कर येत आहे? विश्वासाने या आशीर्वाद स्वीकार करा. येशूने तुम्हा सर्वांना एकत्र बसवलेला आहे. हालेलुया, हालेलुया. किडनीच्या संबंधामध्ये विशेष प्रकारे उजव्या साईडच्या जे किडनी आहे, किडनीच्या संबंधामध्ये काहीतरी त्रास तक्रार असलेल्या व्यक्तीला पवित्र आत्मा या क्षणामध्ये आशीर्वाद देत आहे आणि एक विशेष कृपा देऊन सांभाळलेला आहे. कोणाला तरी पूर्ण पोटाला वरून खालीपर्यंत पोटाच्या संबंधामध्ये काहीतरी एक तक्रार होता, असे कोणाला तरी ते वरून खालीपर्यंत पोट खराब होत आहे अशा त्रास असलेल्या व्यक्तीला एका क्षणामध्ये एक विशेष आशीर्वाद देत येशूने आता बरे केलेलं आहे. असे कोण आहे इकडे? विश्वास ठेवा. हालेलुया. आज त्रास होता ताई तुम्हाला? आज त्रास होता, आता आहे का तिकडे दुखणं? आता क्लिअर झालेलं आहे. हालेलुया. एकदम क्लिअर झालेलं आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. तुमच्यामध्ये कोणाला तरी Amala Ashram पर्यंत प्रार्थनेसाठी येण्यासाठी एक नम्रतेची गरज होती. थोडासा नम्र होणार. हालेलुया. तुमचा आजारपणा नाही, तुमचा दुसरा काही त्रास नाही. हालेलुया. जे काही तुमचा होता म्हणून तुम्हाला वाटलं, हालेलुया, ते सर्व काहीच नाही. हालेलुया. प्रभूने सांगितलं की प्रभूने एक वातावरण तयार करून तुम्ही थोडासा नम्र व्हावं म्हणून तुम्हाला इथपर्यंत घेऊन आलेला आहे. हालेलुया. तुम्ही इकडे आलेलं असतानाच तुमचा ते प्रॉब्लेम देवाने सॉल्व्ह करून घेतलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया.
हालेलुया.
तुमच्यामध्ये कोणाला तरी पायाचा गुडघ्याचा खालचं जे पोर्शन आहे त्याच्या बरोबर मध्य भागामध्ये पायामध्ये एक तक्रार एका भागामध्ये होते, ते तक्रार प्रभूने आता दूर करून दिलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
डोळ्याच्या आतमध्ये, दोन्ही डोळ्याला असेल, डोळ्याच्या आतमध्ये काहीतरी त्रास आहे अशा कोणतरी, हालेलुया, रक्तपुरवठ्याच्या संबंधातील असेल, हालेलुया, खूप त्रास डोळ्याच्या संबंधामध्ये आहे, असे कोणतरी त्रासातून जात आहे, त्या व्यक्तीला प्रभूने या प्रार्थनामध्ये घेऊन आलेला आहे.
हालेलुया.
ते एक विशेष आशीर्वाद देण्यासाठी आहे. हालेलुया.
Hallelujah.
प्रभूने त्या व्यक्तीला ते आशीर्वाद दिलेला आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
बोलताना घसा बसत आहे, बोलताना घशाला काहीतरी कसे तरी होत आहे, तसे त्रास असलेले कोणाला तरी घशाच्या संबंधामध्ये देवाने एक आशीर्वाद दिलेला आहे आता. हालेलुया. आणि त्या व्यक्तीचा घबराहट पण प्रभूने दूर केला. तुम्ही स्वीकार करा, देवाला धन्यवाद द्या. हालेलुया. पायाच्या टाचेच्या भागामध्ये असलेले एक त्रास कोणाचा तरी प्रभूने आता दूर केलेला आहे. डोक्याचा पूर्ण पाठीमागचा भाग, विशेष प्रकारे पाठीमागच्या खालच्या भागामध्ये खूप दुखणे त्रास होत आहे, असे कोणाला तरी प्रभूने एक स्पर्श आता दिलेला आहे.
गौरव असो आता आणि सदा सर्वदा. माझे नाव ब्लांची रॉड्रिक्स. मी बोईन्स पॅरिशमधून आलेली आहे. परमेश्वराने खूप उपकार केलेले आहेत, म्हणजे अगदी आपण जन्मल्यापासून ते आत्ता ह्या क्षणापर्यंत आपण सर्वच काही सांगू शकत नाही, परंतु माझ्या आयुष्यातल्या महत्त्वपूर्ण ज्या दोन तीन साक्षी आहेत त्या मी देऊ इच्छिते. मला दोन मुलं आहेत. मोठा मुलगा माझा भोपाळला असतो आणि छोटा मुलगा माझा आत्ता ऑस्ट्रेलियाला आहे. ज्या वेळेला माझा छोटा मुलगा बारावीला होता त्यावेळेला त्याला खूप ताप आला होता. आम्ही एक वर्षासाठी अंधेरीला राहायला गेलो होतो. त्याला खूप ताप आला, म्हणजे उद्या पेपर होता त्याचा आणि आजच्या दिवशी त्याला भयंकर ताप होता. एवढा ताप होता की अक्षरशः मी त्याला सांगितलं की जर तुला जमत नसेल, होत नसेल, टेन्शन घेऊ नकोस, परीक्षा गेली तरी चालेल, जीव महत्त्वाचा आहे, डिप्रेशनमध्ये जाऊ नकोस. परंतु माऊलीची खूप प्रार्थना केली. मी माऊलीची प्रार्थना केली, मायाळू कुमारी मरियेची प्रार्थना केली. एका क्षणाला वाटलं की फादरांना फोन करून विचारू की काय, पण पुन्हा मनात आलं की नको, फादर पण बिझी असतात, फादरांच्या नावाने आपण परमेश्वराकडे मध्यस्थी करूया, परमेश्वराला सांगूया, माऊलीला सांगूया. पूर्ण दिवसभर आम्ही माऊलीची प्रार्थना केली. त्यानंतर एक डॉक्टर बदलला तरीही त्याचा काही फरक पडत नव्हता, त्याचा ताप काही उतरत नव्हता. अक्षरशः एकशे दोन एकशे तीन असा ताप होता. त्यानंतर परमेश्वराने माऊलीने सांगितलं की ब्लांची, दुसरा एक डॉक्टर आहे तिथे जा, कारण अंधेरीला आम्हाला काहीच माहिती नव्हतं, फॅमिली डॉक्टर आमचे बोईन्सला होते. मग अशा वेळेला माऊलीच्या नावाने आम्ही त्या डॉक्टरांकडे गेलो.
संध्याकाळच्या वेळेला डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की अशी असं मी इंजेक्शन देतो, बरं वाटेल त्याला. म्हटलं डॉक्टर उद्या पेपर आहे त्याचा, काही चिंता करू नकोस. मला त्या क्षणाला असं वाटलं की त्या डॉक्टरांच्या रूपाने परमेश्वर तिथे उभा आहे आणि परमेश्वर मला सांगत आहे की तू घाबरू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि घरी आल्यानंतर त्याला इंजेक्शन दिल्यानंतर गोळ्या वगैरे चालू झाल्या आणि सकाळी उठल्यानंतर तो ठणठणीत बरा झाला होता. Praise the Lord, hallelujah. आणि तो पेपरला पेपरला जाताना मला म्हणतो की मम्मी तू येऊ नकोस, पण आईचं हृदय, आपलं मन काही लागत नाही. मी गेले त्याच्याबरोबर, पूर्ण वेळ तिकडे मी बसले होते. मी माऊलीची प्रार्थना करत होते की माऊली तुझ्या आशीर्वादाने त्याला तू इथपर्यंत आणलेला आहेस, त्याचं पूर्ण वर्ष आहे, मी तुझ्या हातात त्याला समर्पित करत आहे. आणि खरोखर माऊलीने त्याचं संरक्षण केलेलं आहे. सगळे पेपर त्याचे चांगले गेलेले होते आणि तो चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेला म्हणजे झालेला आहे. आणि आज तो ऑस्ट्रेलियाला इंजिनिअरिंग करण्यासाठी गेलेला आहे. प्रभूचा गौरव असो. त्याचप्रमाणे माझी दुसरी साक्ष अशी आहे माझ्या त्याच मुलाबद्दल की दोन वर्षापूर्वी त्याला डेंग्यू झालेला होता आणि डेंग्यूच्या आजारामध्ये अंगदुखी म्हणा किंवा ताप हे खूप असतं. त्याला डॉक्टरांकडे ॲडमिट केल्यानंतर प्लेटलेट्स त्याच्या कमी होत्या, मात्र योगायोग म्हणावा लागेल कदाचित की त्याच्या बेडच्या बाजूला अजून एक काका ॲडमिट झाले आणि त्यांच्या मुलीने माऊलीचं तेल घेऊन आली होती, वेलंकनी मातेचं. मी त्यांना सांगितलं, म्हटलं मला थोडंसं देता का तुम्ही, तर त्यांनी मला ते तेल दिलं आणि मी माझ्या मुलाच्या पूर्ण बॉडीला ते शरीराला पूर्ण शरीराला तेल लावले लावलं आणि विश्वासाने लावलं. मुलालाही सांगितलं, मुलांचं उन्हाळ वय असतं, मुलांना वाटतं की कोण काय असतं, देव काय, आम्हाला माहिती आहे, आम्ही शहाणे वगैरे, असा प्रकार मुलांचा जरा जास्त असतो त्या वयामध्ये. पण मुलाला मी सांगितलं, मुलाने त्यावेळेला नाही असं म्हटलं नाही, कारण तो त्या सगळ्या पीडित ह्याच्यातून जात होता, आजारपणातून जात होता. त्याच्या पूर्ण अंगाला मी ते तेल लावलं, त्यालाही मायाळू कुमारी मरियेची प्रार्थना करायला सांगितली. पूर्ण रात्रभर मी मायाळू कुमारी मरियेची प्रार्थना केली. अंग खूप दुखत होतं त्याचं, पण थोड्या वेळानंतर तो मला म्हणाला की मम्मी तू झोप आता, मला बरं वाटतं. आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्याच्या प्लेटलेट्स पण नॉर्मल झाल्या. म्हणजे डेंग्यूचा पेशंट हा एका रात्रीमध्ये सुद्धा चांगला होऊ शकतो, हा अनुभव आम्हाला आलेला आहे आणि हे फक्त आणि फक्त मायाळू कुमारी मरियेमुळेच शक्य झालेलं आहे. त्याचप्रमाणे माझा मोठा मुलगा सुद्धा भोपाळला असतो, हॉस्टेलला राहतो. आईच्या मनामध्ये खूप टेन्शन असतं की त्याला रूममेट्स कसे मिळतील, क्लासमेट्स कसे मिळतील, खूप टेन्शन असतं. वय पण तसं असतं, चांगल्या मुलांचा सहवास मिळणं गरजेचं असतं. मग आणि मुख्य म्हणजे सगळे अख्रिस्ती मुलं असतात. अशा वेळेला आपल्या मुलांवर मुलावर तिथे कसे संस्कार होतील, मुलगा कसा वाढेल तिथे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण ज्या ज्या वेळेला तो इथे यायचा, प्रत्येक वर्षी त्याचे रूममेट्स बदलत असत. मी माऊलीकडे नेहमी प्रार्थना करायची मांडी घालून की माऊले, त्याला तू चांगले रूममेट्स, चांगले क्लासमेट्स दे. आणि आजपर्यंत माऊलीने त्याला चांगले रूममेट्स, चांगले क्लासमेट्स दिलेले आहेत आणि तो तिच्या कृपेत वाढत आहे. त्याचाही तिकडे अभ्यास चांगला होत आहे, हे फक्त मायळकुमारी मरियेमुळेच. आणि खरोखरच मी तुम्हा सर्वांना एक सांगू इच्छिते की Amala Ashramची प्रार्थना ही कोरोनाच्या काळापासून बघण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे आणि त्याचा खूप खूप अनुभव आलेला आहे. अगदी छोट्या संकटापासून तर मोठ्यात मोठ्या संकटापर्यंत माऊलीने मदत केलेली आहे. रोज तेहतीस मायळकुमारी मरिया, शंभर आपण गाठी सोडवणाऱ्या आईची प्रार्थना, दैवी दयेची प्रार्थना न चुकता मी म्हणते. आणि त्या बाजूला जी वचनं लिहिलेली आहेत, आमच्या शेजारची एक बाई इथे Amala Ashramला आलेली होती आणि मला तिने तो वचनाचा पेपर दिला होता. ती वचनं मी न चुकता घरातून बाहेर पडताना एक तरी वचन माझ्या मुखात असतं आणि त्या वचनानेच मी घरातून बाहेर पडते आणि माझा संपूर्ण दिवस चांगला जातो. मी जे शाळे शाळेमध्ये आहे, शाळेमध्ये जे माझ्या हातून मुलांचं ज्ञानदानाचं कार्य जे होत आहे त्यामध्ये सुद्धा माऊली मला मदत करत असते. ही सगळी संधी जी आहे ही फक्त आपल्याला बेन्नी फादरांमुळे मिळालेली आहे. आपल्याला माहिती असतं की प्रार्थना करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, हे चांगलं असतं, ते चांगलं असतं, पण कधीतरी आपल्याला या गोष्टींचा विसर पडतो आणि कधीतरी आपण वेळसुद्धा देत नाही. परंतु फक्त आणि फक्त बेन्नी फादरांनी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणून मी त्या माऊलीचे, बेन्नी फादर, त्यांचे सर्व सिस्टर्स ह्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. परमेश्वराने त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहो. धन्यवाद.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतरी आहे.
सर्व शक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.